महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकांचे वारे वाहताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून याच अनुषंगाने राजकीय घडामोडी घडल्याचं दिसून येते. सध्या सर्वच पक्ष निवडणुकांच्या तयारीला लागलेले आहेत. त्यातच आता महायुतीच्या गोटातून एक महत्वाची बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महायुतीमधून बाहेर पडावे यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून सातत्याने प्रयत्न सुरू असल्याचा दावा महाविकास आघाडीतील मोठ्या नेत्यांनी केला आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलं आहे. भाजपच्या नेत्यांनी कोणत्याही परिस्थितीत 160 जागा लढवण्याचा चंग बांधला आहे. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटापैकी एकाला जागा वाटपात नमते घ्यावे लागणार आहे. पण तसे न झाल्यास महायुतीत तिढा निर्माण होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. या दृष्टीने आता भाजप आणि शिंदे गटाकडून अजित पवार बाहेर पडावे या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत. महायुतीतील जागा वाटपाच्या अंतिम टप्प्यात अजित पवार जर बाहेर पडले तर आपल्याला अधिकाधिक जागा लढवता येतील अशा चर्चा भाजप आणि शिंदे गटात रंगल्या आहेत. मात्र केंद्रातील नेतृत्वाने याबाबत अद्यापही सिग्नल न दिल्याने महायुतीत जागा वाटपात समस्या निर्माण होऊ शकतात असं म्हटलं जात आहे. दरम्यान याबद्दल महाविकास आघाडीतील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाना पटोले यांना विचारणा केली असता त्यांनी यावर मोठं वक्तव्य केलंय. महायुतीत महाभारत चाललाय, मी हे गेल्या 6 महिन्यांपासून सांगत आहे. आता पुढे काय होतं ते तुम्ही फक्त बघत बसा असं नाना पटोले म्हणाले. खोके सरकारमध्ये हेच होणार होतं, कोणाला जास्त हिस्सा मिळतो हा जो प्रयत्न सुरू होता, आता त्यामुळे खोके सरकारमध्ये भांडण सुरू होणार आहे. खोक्याची व्यवस्था निर्माण करण्यामध्ये भाजपचा सर्वात मोठा हात आहे. महाराष्ट्राची लोकशाही व्यवस्था भाजपने संपवली. केंद्राच्या माध्यमातून संविधानिक छेद लावण्याचे जे प्रयत्न केलेले आहेत त्याचे परिणाम भाजप आणि त्यांच्या सरकारला भोगावे लागेल असं नाना पटोले यांनी सांगितलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.